म्हणण्यानं चालतो. आले काय गेले काय चालूच असतं ते. कोण आमदार भेटायला आला, कोण मंत्री भेटायला आला, कोणी खासदार आला, त्यांचं काम आहे येणं, आमचं बी काम आहे सन्मान करणं. आम्ही मागं हटत नाहीत, ही आमच्या सगळ्यात मोठा समाजाचा प्लस पॉईंट आहे. मला आता तुमच्याकडूनच कळलं, मला माहित नाही की बॅनर व्हायरल व्हायला लागलं. महाराष्ट्र शिव्याने नाही लक्षात ठेवत तर कर्तृत्वानं लक्षात ठेवतो. म्हणजे ते देवेंद्र फडणवीसांचे काडीन औषध लावणे त्याला आमच्या ग्रामीण भागात म्हणते. उंटावर बसून काडीनं औषध लावणे असं त्याला म्हणतात. कारण उंटावर जर माणूस बसला तर खाली दुःख झालेल्या माणसाला काडीनं औषध लागतच नाही. जर ते उंटाच्या खाली उतरला तर एखाद्याला जखम झाली असली तर त्याच्यावरती मलम तो लावू शकतो. ते उंटावर बसून काडीनं मलम लावणे याला म्हणतात. कारण त्यांचं म्हणणं असं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं की महाराष्ट्र शिव्याने नाही तर कर्तृत्वाने लक्षात ठेवतो. काय कर्तृत्व आहे बरं फडणवीस साहेब तुमचं, मला जरा सांगा. तुम्ही धनगराच्या गाडीत लाकूड घातलं, परत म्हणता शादीला आहे का मग? आता आमची खेड्याची भाषा आहे, आता तुम्ही परत म्हणता शादीला. धनगराला तुम्ही आरक्षण नाही दिलं. तुम्ही जेवढे महामंडळ ओपन केले मतदान घेऊस तर निवडणुकीच्या टायमाला कोणाला एक रुपया नाही दिला, एकाला पण ऑफिस नाही, एकाला पण त्याच्यावरती भरती केलेली नाही. बरं का फडणवीस साहेब, ऐका आता प्रेसच्या माध्यमातून तुमच्या दारात आहे, मी आता काय लांब नाही, तुम्ही हे काय इथून लाईट दिसतो तुमचा दारात देऊ मीडियातून ऐकल्यापेक्षा माईक लावा तिथं, तुम तिथं एक माईक आम्हाला आणून द्या, एक भोंगा तुम्हाला ठेवा. आणि तुमचं कर्तृत्व काय सांगा. तुमचं कर्तृत्व ते धनगराचं तुम्ही वाटोळ केलं ते कर्तृत्व आहे. काही काही समाजाला या राज्यात वेगळं आरक्षण आहे. काही काही समाज असा आहे या राज्यातला की त्याला विदर्भात तो SC आहे, मराठवाड्यात तो OBC आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचं कर्तृत्व आहे. इथं काही काही समाज मराठवाड्यात OBC ते, विदर्भात SC ते, खानदेशात ST ते. एका राज्यात एकच जात तीन प्रवर्गात असती का? हे फडणवीस साहेब तुमचं कर्तृत्व. मराठवाड्यातली कैकाडीची पोरगी जर खानदेशात दिली तर ती ST होती. मराठवाड्यातली पोरगी विदर्भात दिली कैकाड्याची SC होती. तिकडची कैकाड्याची SC ची पोरगी जर मराठवाड्यात केली ती OBC होती. बघा आमचा खेळ दड आमचा मराठ्याचं तसंच हे कर्तृत्व केलं तुम्ही. मराठवाड्यातली पोरगी विदर्भात दिली तिचे पोरं ओबीसी ती ओपन. धड आमचा आंतरजाती विवाह आहे म्हणून कळा ना, आम्ही मराठीचे तर म्हणून मेळ लागा ना. इतकी बेकारी आहे. तिकडची इकडे पोरगी करावं, ती पोरगी आणलेली ओबीसी, तिचा नवरा ओपन, पोर ओपन आणि ती ओबीसी. आई निवडणुकीला उभा राहती, बाप तिचा प्रचार करतो. म्हणजे कोणाच्या हाय का ताळमेळ? हे तुमचं कर्तृत्व फडणवीस साहेब. फडणवीस साहेब, तुमचं कर्तृत्व मराठ्याला आरक्षण असूनही न देणं हे तुमचं कर्तृत्व आहे का दादा? हो दादा फडणवीस साहेब, दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे. तुमचे बुट चाटणारे आमदार लेत ते गोणी गोणी चपला भरलेले, बुट भरलेले चाटणारे ते दोन चार आमदार आले ते फक्त कर्तृत्व तुमचं, कारण त्यांना मंत्रीपद पाहिजे म्हणून तुमचं कर्तृत्व आहे का? याच गणेश उत्सवाच्या काळात आहे बहिणीचे डोके फोडले तुम्ही आमचे, आणखी विसरणार. उद्या 1 तारखेला 2 वर्ष होत्यात, तुम्ही आम्हाला देवाच्या आडोंगी येऊन आम्हाला मुंबईत परवानगी नाकारता.